रे, काय चाललंय तुझं? पैसे? कोणाची पर्स घेतली? मला दे आद्या, मला पैसे दे. तर हे बघा, आद्याने पर्स घेतले. तर ना ती उघडते, त्यातून पैसे पाहिजे तिला. <laughs> पैसे पाहिजेत ना बाळा? आद्या, बघ डोक्यात काय गेलंय तुझ्या. थांब, काहीतरी गेलंय. बघू, इकडं बघ. ए माकडू, इकडं बघ ना. ए बघू, भांग भांग पाडल्या कशी दिसते. हां, छान छान दिसते. अडकवायची पर्स, पर्स अडकवायची का बाबू तुला? आद्या पर्स अडकवते. अय्यो, शॉपिंगला चालली? अरे बापले, तुला माहिती आहे कशी अडकवायची? माहिती आहे ना तुला? अय्यो, खायची नाहीये. <laughs> अडकवायची ना तुला, खायची नाहीये. No no. हे बघ, आद्याचा केस इथं आलाय पुढे एक आहे ना. कसं कलावा, नसतं खायचं वेड, नसतं खायचं वेड. अयो अयो, छोड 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 छोड, दे मला दे. तुटले का? तुटली? अयो, तू मारते पण मम्माला. अयो, नाक कुणी फुगवलं? नाक कुणी फुगवलं? आद्या, तू नाक फुगवते. अय्यो, अरे दात तुटतील ना. दे दे मला. अयो, अरे बापरे, दे मला पर्स, पर्स दे मला. चल शॉपिंगला जायचं, शॉपिंगला. Thank you. तो दे म्हणलं की देते लेकरू. आणि किती छान आहे ना. चल शॉपिंगला जा, शॉपिंगला. मी तू घरी बसते. अय्यो, शॉपिंगला जाते म्हणलं की अय्यो, अरे बापले, लागेल डोळ्याला. तोक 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 तोक. लय मस्त आहे ना अंगामध्ये, लय मस्त आहे ना अंगात. दे फटके. तो कुठं अडकवायचं तिला काय माहिती. अयो, बघ बघ बघ, किती हुशार आहे. गळ्यात अडकवलं बाबू. आता काय शॉपिंग आणते सगळे, दुकानात काय ठेवत नाही. हाय ना ग बाळा? अडकवलंस गळ्यात? काय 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 झालं? तू गळ्यात अडकवलं ना तुझं? तो काढलं. <laughs> हो, मी काढून देते. काढायचं? अयो, मग तू कशाला अडकवलं ग राजा? धर, तुला माहिती गळ्यात अडकवतात?
अयो, लगेच काय? तू कशाला अडकवते? काढ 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 काढा. नाही निघत. थांब, मी काढते. छोड छोड, मी काढते. आणि धर. सारखं अडकवते काढते, अडकवते काढते. तोक तोक. हा, अडकवले अडकवले. झालं झालं झालं. काय करायचं? काढायचं. मग कशाला अडकवते? सारखं काढायला होते. बाय बाय, मी शॉपिंगला चालले. काय काय? तूच अडकवते आणि तीच ओरडते वय. तो कशी करते ना ना. ओ, काय झालं? निघालं. तो घातलंस. काढायचंय तुला, घालायचं नको आहे ना, मग कशाला घालते? हं? चला, बाय बाय, टाटा. आद्या, मी चालले. बघ, तू अजिबात लक्ष देत नाही. पर्समध्ये गुंगे खेळायला. काय करायचं? हो, गळ्यात कशाला अडकवते बाबू? लय आगाव पोरगी आहे. कोण आहे आगाव? मी काढू, मी काढू. सगळं माहिती आहे ना गळ्यात अडकवायचं हे. होय ग सोना, तू एवढी हुशार कशी आहे? <laughs> कशी आगाऊपणा करते. आद्या, बाय बाय कर. Bye bye, Tata Tata. <laughs> होय, मला बाव दाखवते. हो बाऊ तो. अरे दे इकडे दे. नसते हे करते. काय काय दे मला, चल दे. बाय बाय कर, bye bye, tata, bye bye, tata, bye bye. असं असं असं. Bye bye. Okay okay, Tata. आद्या बघ, टाटा, बाय बाय. वरती वरती टाटा. व्हिडिओला लाईक करा. शॉपिंगला चालली मी म्हणा. हां, शॉपिंगला चालली पर्स अडकून है ना. Tata, bye bye. Happy birthday, happy birthday. हां, हॅपी बर्थडे माझ्या, हॅपी बर्थडे. अले बापले, हॅपी बर्थडे. कपडे नाही घातले नवीन ना, जुने कपडे. हॅपी बर्थडे. चला, बाय बाय. आमच्या आद्याच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.